ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संजय राऊत यांनी विश्वजीत कदम यांच्याविषयी जे बोलले ते चुकीचे: विशाल पाटील. खासदार संजय राऊत यांनी विश्वजीत कदम यांच्याविषयी जे बोलले ते चुकीचे होते. खासदार संजय राऊत यांच्याबद्दल विशाल पाटील काय म्हणाले ते पाहूया.
डॉक्टर विश्वजीत कदम हे काँग्रेस पक्षासाठी शेवटपर्यंत लढतायत. आम्ही त्यांना ती जबाबदारी दिली होती. आम्ही सगळ्यांनी मिळून सांगितलं की आम्ही कुठेही तिकीट मागायला परस्पर जाणार नाही, काही प्रयत्न करणार नाही, त्याची गरज नाही. ही पूर्ण जबाबदारी ही विश्वजीत कदमांनी त्यांच्या खांद्यावर घेतलेली आहे आणि ह्यात ते अपयशी ठरतील असं मला वाटत नाही.
जर का आपल्याला काँग्रेसची उमेदवारी मिळाली नाही, शिवसेनेनेच तसं ठेवलं तर आपण काय बंडखोर करणार का लढणार, काय करणार?
साहेब, कसं आहे, आपण खूप हायपोथेटिकल जर तरचे विचार करतो. आम्ही खूप पॉझिटिव्ह विचाराचे, म्हणजे सकारात्मक विचाराचे लोक आहेत.
त्याला परत का भेटायला?
आम्ही 5 वर्ष परिश्रम घेतले, कष्ट घेतले, जनतेपर्यंत पोचलोय आणि त्यामुळे आम्हाला विश्वास आहे उद्या चांगला दिवस आहे, उद्या गुढी उभारायची आहे, उद्या निर्णय होईल.
नाही, या सगळ्याच्या मागे काही षडयंत्र आहे का? एकूण जी चर्चा झाली.
नाही, पुन्हा मी सांगतो, तो षडयंत्र आहे का नाही ह्याच्यापेक्षा पुढे निवडणूक कशी लढायची आणि ती कशी जिंकायची ह्याच्यावर आमचा भर जास्त आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.